छिन्नमस्तिकेचा प्रकार झाल्यानंतर कोणती आहे? षोडशी. मग त्या ती जी ललिता आहे, जे तुमचं जे सगळं काय ते सगळं तुमचा अहंकार गेला, तुमचे ते सगळे काम भावनेवर तुमचे तुमचे अं तुमचं प्रभुत्व आलं, नंतर तुम्हाला ती षोडशी सुंदर रूपामध्ये तुम्हाला ती दिसेल. बघा ना, त्या परब्रह्माला म्हणजे एक सुंदर रूपात पाहिलं म्हणजे किती शास्त्र आपलं प्रगाढ आहे. त्या पांडुरंग परमात्माला सुद्धा किती छान नावाने तो परब्रह्म. म्हणजे मला असं वाटतं की भारतीय सनातन जी संस्कृती आहे हीच तिची खासियत आहे. जे ब्रह्मज्ञान की योगिक लोकांना सुद्धा जे ज्ञान मिळत नाही, असं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्या परब्रह्माला सुद्धा आईची प्रतिमा केली आहे, विठू माऊली. मग नंतर काय, भुवनेश्वरी. एकीकडे टाइम म्हणजे महाकाली आली, काळाचा प्रतीक आहे ना, काळ आला.
बरोबर. काळ आलं. हा.
दुसरीकडे स्पेस आला. याच्यावरतीच आपलं आयुष्य आहे ना, टाइम अँड स्पेस.
येस.
ते स्पेस म्हणजेच भुवनेश्वरी आहे.
भुवनेश्वरी.
याला आम्ही काय म्हणतो की भुवनेश्वरी म्हणजे इंटरनल नॉलेज, आत्मज्ञान, ते सुख. माझ्या आयुष्यात खरं सुख काय आहे हे मला कसं कळेल, तर ते भुवनेश्वरीमुळे कळेल. नंतर येते त्रिपुर भैरवी. त्रिपुर भैरवीचं रूप थोडंसं उग्र आहे, ती लाल रंगाची आहे, गळ्यामध्ये मुंडमाला आहे आणि ही स्त्री शक्तीला रिप्रेझेंट करते ही शक्ती.
बरं.
मी नेहमी म्हणतो की त्रिपुर भैरवी म्हणजे काय, आज समाजात आज ह्या काही तीन सहा महिन्यामध्ये तुम्ही बातमी जर कधी ऐकली असेल, तुम्हाला बघितलं असेल की पत्नीने यांची हत्या केली, ह्या सगळ्या प्रसंग. मला असं वाटतं की ह्या महाविद्या अशा आहे की समाजातली अशी पण डार्क साईड आहे, स्त्रीचं हे पण रूप असू शकतं.
हो.
आणि आज अशाही घटना आहे समाजामध्ये की स्त्रीमुळे आयुष्य डिस्टर्ब झालं. म्हणून त्या बाधक शक्तीला तुम्हाला काय करायचंय, साधक कसं करायचं हे सांगण्यासाठी त्रिपुर भैरवी साधन आहे.